गुरुचरित्र हा ग्रंथ अत्यंत लोकप्रिय असून दत्त संप्रदायिकांनी याला देवाची मान्यता दिलेली आहे. या ग्रंथाचे 52 अध्याय असून ओवी संख्या 7491 इतकी आहे. काही ग्रंथात 53 अध्याय आहेत व विभागणी ज्ञानकांड, कर्मकांड आणि भक्तिकांड अशी केली आहे. दत्तावतार श्री नरसिंह सरस्वती यांच्या प्रेरणेनेच गुरुचरित्र लिहिले गेले. या ग्रंथाचे पारायण केल्याने एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो अशी मान्यता आहे. या ग्रंथाच्या वाचनाने कुठल्याही प्रकारचे आधिव्याधी, आजार याचा वाचनाने नष्ट होते. याने मनुष्य दुःखमुक्त होतो. घरामध्ये गुरुचरित्र वाचनाने नकारात्मक वातावरण नाहीसे होते आणि आनंद, चैतन्य, प्रसन्नता निर्माण होते. पितृदोष, वास्तुदोष यावरती उपाय म्हणून गुरुचरित्र पारायण केल्यास प्रभावी अनुभव येतात. विशिष्ट समस्यावर जसे लग्न, शिक्षण, करिअर, आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणीवर गुरुचरित्र वाचन केल्यास सकारात्मक अनुभव येतो. आपल्या कुंडलीत ग्रह, नक्षत्रे, पितृदोष, प्रारब्ध दोष यावर गुरुचरित्र एक रामबाण उपाय असल्याचे जाणकार सांगतात. श्री गुरुचरित्र अध्याय 1 ते 53. श्री गुरुचरित्रातील प्रत्येक अध्यायातील फलश्रुती. अध्याय 1, नित्य गुरुचिंतनाने संपूर्ण जीवन मंगलमय होते. अध्याय दुसरा, कलिबाधा व सर्व रोगबाधा नाहीशी होतात. अध्याय तिसरा, गुरुकोपाचे शमन होते व व्रताची पूर्तता होते. अध्याय चौथा, स्त्री शलनाचा दोष जातो व सुहिताचे रक्षण होते. अध्याय पाचवा, शरीरातील व्यंगे नष्ट होतात, ज्ञानाची प्राप्ती होते. सहावा, दैविकोप दूर होतो व विद्याप्राप्ती होते. अध्याय सातवा, पंचमहापापादी सर्व पातके नाहीशी होतात. अध्याय आठवा, बुद्धिमांद्य नाहीसे होतात, विवाह कार्य सुलभ होते. अध्याय नववा, सर्व शुभ कामना गुरुकृपेने पूर्ण होतात. अध्याय 10वा, नवस फळाला येतात, चोरीचा आळ दूर होतो. अध्याय 11वा, वाचदोष तसेच वेड नाहीसे होते. अध्याय 12वा, संकटे, चैतन्य, दारिद्र्य यांचे निवारण होते. अध्याय 13वा, सर्व प्रकारच्या पोटाच्या व्याधी नाहीशा होतात. अध्याय 14वा, प्राणघातक गंडांतरापासून संरक्षण लाभते.
अध्याय 15वा. तीर्थयात्रांना सफलता प्राप्त होते. अध्याय 16वा. आदरणीयची निंदा, अपमान केल्याचा दोष दूर होते. अध्याय 17वा. ज्ञान, गुरुकृपा यांचा लाभ होतो. अध्याय 18वा. संपत्तीचा लाभ होऊन दारिद्र्य नाहीसे होते. अध्याय 19वा. भाग्यवृद्धी होते. सद्गुरूंचा लाभ होतो. स्त्री स्थळी यातर पुण्य लाभते. अध्याय 20वा. गुरु स्मरण करुणी मनी पूजा करी ओ गुरुचरणी, तुझे पाप होईल धुनी, ब्रह्मा संबंध परिहरेल. अध्याय 21वा. मृत्यू भयापासून मुक्तता. अध्याय 22वा. वांझपण दूर होते. बालंतिनीला चांगले दूध येते. अध्याय 23वा. पिशाचबाधा नष्ट होते. राजमान्यता प्राप्त होते. 24वा. ब्रह्म व वैचारिक गोंधळ दूर होऊन मनशांती लाभते. अध्याय 25वा. अपात्र लोकांचा संपर्कात त्यांचे दुष्परिणाम टाळतात. अध्याय 26वा. शत्रू निष्भ्रम होऊन शरण होतात. अध्याय 27वा. सर्व नष्ट होऊन चित्त शुद्ध होते. गर्व नष्ट होऊन विज्ञानाचा छळ दोषांची निवृत्ती होते. अध्याय 28वा. वाईट कर्माचे दोष दूर होतात. सत्पथ सापडतो. अध्याय 29वा. स्त्रीशल दोष, वासन दोष दूर होऊन पावित्र्य लाभते. अध्याय 30वा. कुमारिका इच्छित पतीचा प्राप्ती होते. सौभाग्य वृद्धी होते. अध्याय 31वा. पतीवर येणारे विघ्ने टळतात. अध्याय 32वा. वैधत्वाचे दुःख टळते अथवा सुसह्य होते. अध्याय 33वा. वचनभंग व व्यभिचार दोष दूर होऊन सद्गती लाभते. अध्याय 34वा. प्राणसंकटाचे निवारण होऊन आयुष्य वृद्धी होते. अध्याय 35वा. हरवलेले नष्ट होते, नष्ट झालेले पुन्हा प्राप्त होते. तुटलेले संबंध जुळतात. अध्याय 36वा. चुकीच्या समजुती जाऊन अंतःकरण शुद्ध होते. अध्याय 37वा. मूढ बुद्धी नष्ट होऊन योग्य ज्ञान व ब्रह्मप्राप्ती होते. अध्याय 38वा. निंदा करणारे शरण येतात, निंदा करणारे शरण येतात. अन्नपूर्णा नित्य प्रसन्न राहते. अध्याय 39वा. सद्गुरूची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. 40वा. कुष्ठरोग नाहीसा होऊन शरीर निकोप होते. 41वा. सद्गुरूची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. 42वा. विद्या व फलाची प्राप्ती होऊन कर्तबगारीला यश येते. 43.
गर्व क्रोध नाहीसा होऊन ऐश्वर्याची प्राप्ती होते. 44 मनातील भ्रम दूर होऊन योग्य मार्ग लाभतो. 45 कुष्ठरोग नाहीसा होतो. गुरुनिष्ठ सफल होते. बुद्धी वाढते. 46वा चिंताची स्थिरता लाभते. ज्ञानाची प्राप्ती होते. 47 पक्षपाताचा दोष नाहीसा होऊन समत्व बुद्धी प्राप्त होते. 48 गुरुनिष्ठा विपुल समृद्धी प्राप्त होते. विघ्ने टळते. तीर्थक्षेत्राचे 49मध्ये तीर्थक्षेत्राबद्दल आदर वाढतो. सर्व पापांचे समान होते. 50वा ग्रंथिरोग तत्वारोग नष्ट होऊन शरीर सुख लाभते. 51वा सुख समृद्धी व.